हॅलो हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेले आहे. तुम्ही ओळखलेच असेल की आपल्या रेसिपीमध्ये आज नवीन काय आहे. तर हो, माझी जी रेसिपी आहे ना तर ही नवीन पद्धतीने मी बनवले गेलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी अजिबात मिस करू नका. पूर्ण व्हिडिओ आहे ना तर पूर्ण पहा, तुम्हाला नक्की हा व्हिडिओ कळेल की मी कशा प्रकारे ही रेसिपी बनवलेली आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी काय केले, पाच ते सहा अंडे जे आहेत ना बॉईल करायला ठेवलेले आहे. तर दुसरीकडे आपल्याला जे ग्रेव्ही बनवायची ना त्याच्यासाठी मी आपल्या बेसिक जे असतात ना मसाले ते काढलेले. मसाला म्हणजे काय, थोडंसं खोबरं आणि थोडंसं जे कांदा, म्हणजे कांदा पण एकच घेतला आहे मी, कांदा आणि खोबरं तर थोडंसं तेल टाकून मी काय केले, लाईट गोल्डन होईपर्यंत परतून घेतले. आणि नंतर मिक्सर जारमध्ये खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर इत्यादी सामान सगळं घेऊन मी काय केले, असं मसाला वाटून घेतला आहे. ठीक आहे, आता आपण इथं काय करतोय, आपल्याला बनवायचे काय आहे सर्वात आधी भजी. आता तुम्ही म्हणता ना, आता प्र-, बरेच पद्धतीने तुम्ही भजी तर खाल्लेच असतात. तर आता कांदा भजी झालं, बटाटा भजी झालं, कोसवळ्याची भजी झालं, पनीरची भजी झाली, बरेच काय झाले. अंडा भजी कधी खाल्लेत का हो? नसेल ना तर मग आपली रेसिपी पूर्ण हटके आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कळेल. तर तुम्ही त्या पाहिले असेल बघा. आता मी काय केले, एक भांडं घेतले, त्याच्यामध्ये ना दोन जे आपले मेजरमेंटचे कप असतात ना छोटे, ते इथं मी घेतलेले आहे एकदम भरून. दोन कप इथं मी घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये मी काय केले, थोडंसं लाल तिखट ॲड केले. आता भजे बनवायचे म्हणले की त्याला चटपटा तिखट असं थोडंसं फ्लेवर आला पाहिजे ना, तर थोडंसं लाल तिखट ॲड केलेलं आहे, जवळपास अर्धा चमचा. थोडीशी म्हणजे छोटा चमचा आहे ना ते हळद ॲड केलेली आहे. आणि तुम्ही इथं पाहिलं असेल की थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ ॲड केलेले आणि थोडंसं पाणी टाकून ना थोडंसं घट्टसर असं पीठ मी काय केले, असं बॅटर तयार करून घेतलं आहे. फार म्हणजे आपण कसं कांद्याला समजा बटाट्याला काय करतो की जेणेकरून थोडंसं पातळ पीठ ठेव ठेवतो ना, तशा प्रकारे नाही ठेवायचं, थोडंसं घट्ट ठेवायचे. अंडे आपले पूर्ण बॉईल झालेत. आता काय करायचं, अंड्याची साल तर काढून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं, त्याचे दोन भाग करायचे. तुम्ही पाहिले असेल की दोन भाग इथं मी काय केले करून घेतलेत की जेणेकरून आपल्याला अंडा भजी व्यवस्थित बनवता येईल. तशा प्रकारे मी इथं अंडी कट करून घेतलेली आहे.
आता काय करायचं आहे आपल्या चांगलं, आता ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकायचं नाही बेसन पिठात, म्हणजे जेणेकरून फुगल असं काही करायचं नाही आहे. आता आपलं काय करायचं आहे, अंडा घ्यायचे आणि जे आपण बेसन पिठाचे बॅटर तयार करून घेतले ना तर ते आता त्याच्यामध्ये डिप करायचे आणि सगळीकडनं एकसारखं बेसन पीठ लावून घ्यायचे. तेल चांगल्यापैकी तापल्याच्या नंतर चमच्याने किंवा हाताने पण सोडले ना फटाफट तरी चालतात. मी काय केले, चमच्याने एकदा सोडून पाहिलं, पण कसं म्हणलं की सगळीकडनं सारखं बेसन पीठ आहे ना सगळीकडनं सारखं लागलं तरच ते भज्या खाल्ल्यासारखं वाटले पाहिजे ना. तर तुम्हाला वाटत असेल इकडे मी बटाटा भजी बनवली का नाही, तुम्ही तर पाहिलेच इथं अंडा भजी आपण बनवलेले आहे. तर इथं आपल्याला काय करायचं, जे आपण काय करतो बटाटा भजी कांदा भजी वगैरे कसं त्या त्यांना कशा प्रकारे आकार म्हणजे कलर आणतो ना तशाच प्रकार प्रकारे आपल्याला काय करायचे, मस्त कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी तर काय केलं माहिती का, आलटी पलटी करून ना पूर्ण एकसारखे काय केले, मस्त कलर येईपर्यंत तेलामध्ये असेच फ्राय करून घेतलेले आहे आणि खूप सुरेख असा कलर आलेला आहे. आणि तुम्ही कांदा भजी बटाटा भजी विसरून जाताल, हे अंडा भजी एकदा खाल ना. आणि त्याच्यापेक्षाही तुम्ही जर समजा ह्याची भाजी बनवली, आता मी ग्रेव्ही बनवते तर तुम्ही कशा पद्धतीने बनवते पण पहा. ती जर भाजी तुम्ही खाल्ली ना सगळे ढाब्यावरच्या भाज्या तुम्ही विसरताल, गॅरंटी आहे. तर खूप छान भाजी झाली होती. इथे तुम्ही पाहू शकता आपली अंडी आहे ना तर चांगल्यापैकी तेलामध्ये म्हणजे भजी तयार झालेली आहेत. आपण हा मध्ये असं <laughs> एक झालं होतं, माझ्या अचानक आहे ना मी काय केले, जे अंडी आहे ते काढायला घेतले तेलामधून, तर हातावरती तेल उडलं आणि थोडंसं भाजलं पण मला. तर <laughs> अशा गोष्टी होत राहतात, फक्त केअरफुली आपलं थोडंसं काम आहे तर ते व्यवस्थित केलं तर होऊन जाईल. लक्ष दिलं नाही त्याच्यामुळं ते दुर्घटना घडली. आता इथं मी काय केलं आहे माहिती आहे का, जे आपले अंडी आहेत ना ते सगळे का म्हणजे जे अंड्याची भजी आहेत ना ते सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता हे तेल पण आपण का काढून घेणार आहोत, पण मी हात पण दाखवला, थोडंसं भाजलं होतं, खूप वेळ जरा चाललं होतं, बर्फ चोळला राहिलं ते. तर मी थोडंसं भाजीला आपल्या ग्रेव्हीला जेवढं तेल हवं आहे तेवढं ते मी घेतलेलं आहे. तेल पण चांगल्यापैकी तापून घेतले आणि आता काय करायचे, थोडंसं जिरे ॲड केले. तुम्हाला जर हवे असेल तुम्ही त तेजपत्ता वगैरे पण ॲड करू शकता. आणि जे आपण मसाला वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये तर तुम्ही ते पाहू शकता, आलं खोबरं कोथिंबीर लसूण वगैरे सगळं घेतले ना, ते इथं काय करायचं चांगल्यापैकी परतून घ्यायचे. पण त्याच्या अगोदर आता काय करायचं माहिती आहे का, हे जे मसाला आहे ना आता कच्चा मसाला त्याला चांगल्यापैकी तेलामध्ये फ्राय करायचे, नंतर आपले बेसिक मसाले ॲड करूया. चला तर मग आता इथं मी काय केलं आहे माहिती आहे का, एक चमचा मी इथे घेतलेला आहे चिकन मसाला. माझे जे दरवेळेस मी मसाला जे वापरते ना तेच इथं मी वापरलेले आहे.
तिथं आता मी काय केले, अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे हळद. आणि तुम्हाला जे कोणते मसाले आणखीन टाकायचे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी जे आहे तेच इथे ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथं मी काय केले, मटण मसाला पण एकच चमचा घेतलेला आहे, फार काही घेतलेलं नाही आहे, कारण आपली क्वांटिटीवरती असतं की मसाला भाजी जास्त असेल तर मसाले आपण वाढू शकतो. तर आता हे माझं झालं आहे, अर्धा चमचा मी घेतलेला आहे होममेड मसाला, माझा घरचा मसाला, जेणेकरून प्रत्येक वेळेस मी प्रत्येक भाजीत यूज करते. तुम्ही तर पाहू शकता थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केले. ह्याला पण तेल सुटेपर्यंत असाच मसाला परतून घ्यायचा की मसाला भाजला गेला ना की आपली कोणतीही रेसिपी छान होती. ही टिप्स आहे बरं का, की मस्त काय करायचं, मस्त तेल सुटेपर्यंत खमंग मसाल्याचा वास सुटेपर्यंत आपल्याला काय करायचं, मसाला चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. मी गॅसचा फ्लेम कमी केला आहे आणि तुमच्यासाठी एक दाखवलं आहे की म्हणजे ही अंडी आहेत ना, तुम्ही अशा पण प्रकारे खाऊ शकता किंवा ह्याच्यावरती ना चाट मसाला ॲड करू शकता. हिरवी मिरची तळली तर आणखीन छानच, काही विषयच नाही मग तर. इथं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आपली अंडी जी आहे ना, तर आतमध्ये तर ऑलरेडी बॉईल आहेत, पण ते आणखीन छान दिसतात ते. आणि तुम्ही अशा प्रकारे घरच्यांनाही मस्त दिली तर खूप छान वेगळ्या पद्धतीचं काहीतरी नवीन तुम्हाला पण बनवायला आवडेल आणि पाहायला पण आवडेल का नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता आपल्या जी अंडी आहेत ती तर म्हणजे अंडा भजी आहे ती तर परफेक्टली झालेली आहे. मसाला पण आहे ना तो पण चांगल्यापैकी भाजलेला आहे, पूर्ण तेल साईडला सुटलेलं आहे. आता आपण काय करूया, ज्या मिक्सरमध्ये आपण मसाला वाटून घेतला ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचे. तेच पाणी आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचं, कारण पा भांड्यामध्ये मसाला शिल्लक राहिला होता म्हणून ते पाणी ॲड केलं. ठीक आहे, आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची म्हणले की पाणी जास्त लागणार नाही आहे. आणि तुमच्या माहितीकरता सांगते की काय करायचं, उकळी आली तरच आपल्याला अंडी सोडायची. त्याच्या आधी म्हणजे कसं असतं की उकळी पूर्ण येऊन द्यायची, अंडी पूर्ण उकळून घ्यायची अजिबात नाही. भाजीची जी आपली क्वांटिटी आहे ना पाण्याची ती आटून जाते. आज एकदम परफेक्टली रस्सा झाला आहे, उकळी पण त्याला चांगल्यापैकी येऊन दिलेली. आणि आता ह्याच्यावरती काय करते मी, फटाफट अंडी सोडते. गॅसचा फ्लेम पूर्ण असं कमी करून घेतला आहे. फार उकळी येऊन द्यायची नाही, कारण काय होतं की ते बेसन पिठाचा पदार्थ आहे ना ते पूर्ण पाणी शोषून घेतं, हे थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. आता माझी जी भाजी आहे ते परफेक्टली झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून गार्निशिंग केलेली आहे आणि मस्त अंडा माझा मसाला वगैरे सगळं तयार झालेलं आहे.
फायनली माझी जी रेसिपी आहे ना, तर अंडा भजी ग्रेव्ही ही झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं आनंदात राहा, हसत राहा, खात राहा. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते.